निरंकार आम्ही झालो समरस. तुकोबाराय सांगतात, कारण का घर बांधू नका असं कुठं सांगितले? लक्षात ठेवा. बांधा, उपजीविकेसाठी ती घर बांधावंच लागतं, हे लक्षात ठेवा. हो, पण घर बांधताना ह्याची टोपी त्याला आणि त्याची टोपी घालून घर बांधू
नाही.
लक्षात ठेवा. हो, धन मिळवले कोटी, संगे नेली लंगोटी. कारण का धन ती कामाला येत नाही, धन टिकत बी नाही. लक्षात ठेवा. माळेगावचा बाजार असतो घोड्याचा, नीट लक्षात ठेवा. माळेगावचा बाजार असतो घोड्याचा, आणि घोड्याचा बाजार असल्यानंतर घोडं चोरून आणलं. कसं आणलं? चोरून आणलं. ते आणलं, बाजार निकाला ठेवलं. म्हणजे काय किंमत? म्हणजे 1.5 लाख रुपये. काय कमी? 5 पैसे कमी होणार नाही. काय सांगितलं? 5 पैसे कमी होणार नाही. ठीक आहे. दुसरा गिऱ्हाईक म्हणजे किती? म्हणा 1.5 लाख. हे काय म्हणले? बसून चालू, बसून बघायला पाहिजे ना घोड्यावर. घोड्यावर बसलं महाराज, जी टाच मारली, जी निघून गेला, पुन्हा माघारी आला नाही. आपण असंच आहे, लक्षात. दुसरं मग तो पहिलं गिऱ्हाईकाला म्हणलं, किती कवड्याला घोडा ऐकलं? तर म्हणला, जेवढ्याला आणलं होतं तेवढ्याला आपलं असंच चाललं. हे लक्षात ठेवा. हो. आणि एका म्हणला महाराज, दृष्टांत कमी नाही बरं का महाराज, बरोबर दृष्टांत त्याच्यावर. एकानं म्हणला मला पार्टी द्या. कशाची? घराची वास्तुशांती झाली, मला पार्टी द्या. म्हणलं, ठीक आहे म्हणलं, घे पार्टी. आणि पार्टी दिली ना महाराज, आणि पार्टी दिली, सकाळी खाल्ले पेले सगळे आले. सकाळी आल्यानंतर बायको झाडत होती. बायकोला विचारलं, बघितलं त्या गोट्यात ती बकरं बसलं होतं ना. म्हणलं अगं, म्हणलं रात्री तरी बकरं मी सोडून येतो. म्हणजे तुम्ही येडे का? म्हणले कुत्रेला घेऊन गेलती म्हणले विठ्ठल. कारण काय म्हणला महाराज, डॉक्टर म्हणला.